पावसाळा सुरू होताच गोंदिया जिल्ह्यात डासजन्य आजारांचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात झाली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये जून आणि जुलै महिन्यात मलेरियाच्या एकशे चार रुग्णांची नोंद झाली आहे. तर जून महिन्यात मलेरियाच्या एका रुग्णाचा मृत्यू देखील झाला आहे. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यात चिकनगुनियाने देखील एंट्री मारली असून जून महिन्यात सहा तर जुलै महिन्यात एका रुग्णाची नोंद घेण्यात आली आहे. तर दोन हजार पंचवीसच्या वर्षात डेंग्यूच्या चार रुग्णांची नोंद घेण्यात आली आहे. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यात डासजन्य आजारांचा प्रादुर्भाव वाढताना दिसत आहे. यावर गोंदिया जिल्हा आरोग्य यंत्रणांच्या वतीने विविध उपाययोजना देखील सुरू असून नागरिकांनी पावसाळ्याच्या दिवसात आवश्यक ती खबरदारी घेत आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा असं आवाहन गोंदियाचे जिल्हा आरोग्य अधिकारी अभिजित गोल्हार यांनी केलं आहे.
अ, गोंदिया जिल्ह्यामध्ये अ, चिकनगुनियापेक्षा मलेरियाचं प्रमाण थोडंसं आपल्याला वाढताना दिसत आहे. तर आपल्याकडे सध्या मलेरियाचे टोटल म्हणजे जानेवारीपासून एकशे बावीस रुग्ण निघालेले आहेत. त्याच्यामध्ये जून महिन्यामध्ये अठ्ठावन्न आणि जुलै महिन्यामध्ये आत्तापर्यंत शेहेचाळीस रुग्ण निघालेले आहेत. आणि मेनली जो आपला देवरी एरिया जो आहे, देवरीमधले काही पालांदूर, गोनाडी, ककोडी आणि सालेकासामधलं बिजेपारा आणि दरेकासा या भागामध्ये या रुग्णांचं प्रमाण जास्त आहे. आणि याच्यासाठी आपण अ, तर डेंग्यूचं तसं आपल्याकडे प्रमाण कमी आहे. डेंग्यूचे आपल्याकडे आतापर्यंत प्रोग्रेसिव्हली म्हणजे फक्त चार, या वर्षामध्ये चार रुग्ण निघालेले आहेत. आणि अ, चिकनगुनियाच्या बाबतीमध्ये टोटल आपल्याला समजा तेरा रुग्ण निघाले आणि ह्या महिन्यामध्ये एक रुग्ण निघालेला आहे. मागच्या महिन्यात जूनमध्ये आपल्याला सहा रुग्ण निघाले होते. अ, तर त्याच्यासाठी आपण उपाययोजना अशा केलेल्या आहेत की आपल्याकडं आपण फवारणी करत आहोत. ब्याण्णव गावामध्ये आपण जे काही आपले अ, क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आपले ज्या ठिकाणी जास्त रुग्ण निघण्याची शक्यता आहे किंवा आपल्याकडे ते गावांची यादी आहे, त्या गावांची आपण अ, ब्याण्णव गावामध्ये आपण फवारणी केलेली आहे. आणि तसंच ग्रामपंचायत आणि अ, नगरपालिका यांना पण आपण कॉन्टॅक्ट केलेला आहे की आपल्या क्षेत्रामध्ये आपण जर आपल्याला फॉगिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडून त्यांना मेडिसिन वगैरे जे काही फॉगिंगसाठी लागतं आणि मशिनरी लागते ते आपण उपलब्ध करून देतो आणि बाकीचं मग त्यांना जे करायचं असेल तर ते करू शकतात.
काही रुग्ण दगावले का सर?
अ, आपल्याकडे एक दुर्दैवानं एक अ, मलेरियाचा मागच्या महिन्यामध्ये एक मृत्यू झालेला आहे, परंतु अ, ती बाहेरून आलेली रुग्ण होती व ती आपल्या मेडिकल कॉलेजला तत्काळ आपण ॲडमिट केली, परंतु तिनं रिस्पॉन्ड नाही केला. परंतु ऑदर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की त्याच्यासाठी आपण सगळ्या आशांना आपण रॅपिड डायग्नॉस्टिक किट दिलेले आहेत, म्हणजे तत्काळ रक्ताची तपासणी करून लगेच रुग्ण आहे किंवा नाही ते आपल्याला लगेच समजतं. आणि जनरली जे अ, शेतामध्ये जाणारे आहेत किंवा फॉरेस्टमध्ये आहेत किंवा अ, कामासाठी बाहेर जाणारे आहेत जंगलामध्ये किंवा बाहेरगावून जे येणारे रुग्ण म्हणजे अ, व्यक्ती आहेत त्यांची आपण रेग्युलर तपासणी करत आहोत.